कमी दरात कोण पाळणे लावेल त्यालाच परवानगी द्यावी, हुपरीतील नागरिकांची मागणी. गावातील सार्वजनिक मंडळे, समाजसेवक, ज्येष्ठ यांनी कमी दरामध्ये कोण पाळणे लावेल त्यांनाच पाळणे लावण्याची परवानगी द्यावी. या संदर्भामध्ये आज हुपरी पोलीस स्टेशन व नगर परिषद यांना निवेदन देण्यात आलं. हुपरी चंदेरी नगरीची आई अंबाबाईची यात्रा वीस ते तेवीस तारखेला संपन्न होणार असून या यात्रेसंदर्भातील गावातील यात्रा कमिटी व नगर परिषद ठेकेदार यांच्यामध्ये सुरू असलेला पाळण्याचा वाद अखेर प्रांताधिकारी यांच्याकडे ढकलण्यात आला. या संदर्भामध्ये प्रांताधिकारी यांनी ठेकेदार, नगर परिषद, यात्रा कमिटी यांची संयुक्त बैठक बोलावली असून या सर्वांचं म्हणणं ऐकून घेऊन यामध्ये तोडगा निघण्याची शक्यता आहे. प्रांताधिकारी यांनी पुन्हा हा विषय मुख्याधिकारी यांच्याकडे सोपवला. हेच गावातून निर्णय घेणार असल्याचं समजतं, परंतु समस्त हुपरीकर नागरिकांची एकच मागणी आहे की हे पाळणे कोणी लावा, परंतु त्या पाळण्याचे दर वीस रुपये ते तीस रुपयापर्यंत असावेत. यासाठी आज हुपरीतील सर्व नागरिक, सामाजिक मंडळे व ज्येष्ठ कार्यकर्ते हे पाच वाजता माननीय मुख्याधिकारी अजय नरळे यांना निवेदन देणार आहेत. यासाठी गावकऱ्यांना निवेदनासाठी उपस्थित राहावं असं सांगितलंय.